ईव्हीएमवर विश्वास नसेल तर महाविकास आघाडीच्या खासदार आणि आमदारांनी त्वरित राजीनामा द्यायला हवा, कारण ते याच यंत्रणेच्या माध्यमातून निवडून आले आहेत, अशी टीका केंद्रीय वाणिज्य मंत्री पीयूष गोयल यांनी केली आहे. ते आज मुंबईत मालाड इथल्या कार्यक्रमात बोलत होते. ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे आता त्यांच्या चेष्टेचा विषय झाले आहेत, त्यांना कुणीच गांभीर्यानं घेत नाहीत, उलटपक्षी आता जितक्या जागा आल्या आहेत तितक्याही पुढच्या वेळी येणार नाहीत, असं ते म्हणाले.
मुझे लगता है कि उनको अगर ईवीएम पर विश्वास नहीं है तो कांग्रेस के, राष्ट्रवादी कांग्रेस के और शिवसेना उद्धव ठाकरे के, शरद पवार, उद्धव ठाकरे, इनके जितने सांसद हैं और जितने थोड़े बचे कुचे एमएलए हैं, सभी ने प्रोटेस्ट में रिजाइन कर देना चाहिए, क्योंकि इन्हीं ईवीएम से वो जीत के आए हैं. उन्होंने तुरंत अपनी सीट को वेकेट कर देना चाहिए और वहां पे री इलेक्शन होने देना चाहिए.
काँग्रेस आणि आघाडीतील इतर घटक पक्ष समाजात धर्म आणि जातीच्या आधारावर फूट पाडण्याचा प्रयत्न करत होते. मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या एक है तो सेफ है या आवाहनाला महाराष्ट्राच्या जनतेनं सकारात्मक प्रतिसाद दिला आणि महायुतीचा ऐतिहासिक विजय झाला, असं ते म्हणाले.